माझं नाव कैलास पवार, राहणार कळठाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा प्रश्न डाळिंबाविषयी आहे. विचारू सर प्रश्न?
हो, विचारा.
तर जे आपलं क्रॉप कव्हर आहे, त्याची शालीमारचा जो कपडा आहे का सर, त्याला आपण जे मंडप करून टाकतो ना,
हा,
पण तो आमच्या तिकडं ते सक्सेस नाहीये सर. कारण ते आमच्या शेजारीच एक प्लॉट आहे, ते वाळूट जे म्हणतात ना आपल्यात, ती वाळूट येतील ते वरती टाकू पण दोन वेळेस उडून गेलं सर ते.
फाटून जातं.
दोन दोन तीन तीन कॅरेट, दोन दोन तीन तीन कॅरेट माल खाली पडला सर.
ओके.
मग त्यांनी वर गेलेला मंडप खाली घेतला आणि तो झाडावर.
हा,
पण ते मला असं वाटतं की बाबा मंडपमध्ये थोडीशी गरमी होतीये आणि आपल्या भागामध्ये तेलकट ऍक्टिव्ह आहे. तर मग मी जर ते झाडावर खाली घेतलं तर अजून गरमी झाडात होईल आणि स्प्रे बी जात नाहीये. तर मग पुढचं कसं होणार?
तुम्ही जर मंडप करणार असाल तर तुमच्या झाडात आणि मंडपमध्ये कमीत कमी 2 फुटाचं अंतर पाहिजे. ती जी हीट आहे ती हीट कमी होण्यासाठी.
हा.
जर तुम्ही झाडाला जो नॉन ओव्हनचा कपडा येतो, जो 17 GSMचा, त्यांनी जर झाकलं तर ते UV treated असतं. हे जे कापड आहे ते UV treated नसतं. म्हणून सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही त्याला खाली घेतलं तर तुमचे झाडं तापतील आणि जर उष्ण आणि दमट वातावरण झालं तर तिथं तेलकट वाढेल.
हा.
तोच कापड जर तुम्ही 2 फूट वरती टाकला तर तिथं तेलकट कंट्रोल होता.
ओके. पण मग आता ज्या माणसाने आमच्या शेजारी प्लॉटमध्ये ते वर शक्य नाही म्हणून खाली घेतलं, ते झाड पुरं कव्हर केलं, तेच पेपरनं झाडच बांधल्यासारखं झालंय. खोडाला वरती एक गोटी बांधून खाली झाडाला खोडालाच दोरी बांधली आणि त्या बागेमध्ये ऑलरेडी तेलकट फळं सापडतायत. त्याच्यामध्ये स्प्रे बी परिपूर्ण स्प्रे जात बी नाहीये आणि तरी ते कसं शक्य होईल मग? ते शक्य आहे का?
तो त्यांचा प्रश्न आहे ना, तुमचा प्रश्न काय आहे?
हाच प्रश्न आहे, माझं कव्हर आलंय पण मी तसं करू शकतो का?
तेलकट वाढेल सांगितलं ना मी तुम्हाला.
अच्छा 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 अच्छा, ठीक.
आणि तुम्ही त्या बाजूच्या प्लॉटमध्ये बघता पण ना तेलकट वाढलेलं, मग कसं टाकायला लागेल आपल्याला?
हो, बघतोय ना.
नाही चालणार ना.
त्याच्यासाठी वरती मी त्याच्यासाठी थांबलो की ती वाऱ्यामुळे ते शक्य होत नाही. आमचा एरिया जे आहे का तो टेकडाला आहे, ते ऑलरेडी
नाही, नाही. जिथं वारं येतं तिथं ते तुम्हाला चांगलं स्ट्रक्चर करूनच बांधावं लागेल. तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला असेल की डाळिंबाला स्ट्रक्चर कसं असावं लोखंडाचं, तर त्या पद्धतीने जर केलं आणि चांगला पेपर बांधला तुम्ही तर हरकत नाहीये, पण जर नसेल तर तो फाटेल.
आमचं त्या पद्धतीचं नाही, आमचं जे वेळूचं आहे ना, दोन तारी आणि साईडना वेळू आहे, त्या पद्धतीचं आमचं आहे. त्याच्यामुळे माझा प्रश्न होता.
ओके.
माझा दुसरा प्रश्न, वर्मी वॉश जे आहे आपलं गांडूळ खताचं पाणी, तर जास्त दिलं तर त्यांनी पण तेलकट येतो का?
नाही, जास्त म्हणजे एकरी किती लिटर?
आपलं एक बेड आहे, 500 झाडं आहेत आपले डाळिंबाचे. तर जेवढं पाणी निघेल मी तेवढं त्याला सोडत होतो.
नाही, त्यांनी तेवढ्याने काही नाही होणार एका बेडच्या पाण्याने.
माझी तर तेलकट आलाय, पण तो मी तुमचा एक व्हिडिओ बघितला आत्ता, जे वॉटर सोड तुम्ही म्हणले ना त्याच्यावरच ऍक्टिव्ह झालाय तो, आणि छाटणीमध्ये ती काढल्या नाही गेले. आणि ती माझी चुकी की मी ते रेस्ट पिरियड मध्ये काढायलाच पाहिजे होते. ते
काढायलाच पाहिजे. मी जी एक एक गोष्ट सांगतो ना, तेलकटसाठी तरी माझे फवारणीच्या शेड्यूलपेक्षा जास्त किंमत बाकीच्या ज्या प्रॅक्टिसेस मी सांगतो तेलकट कंट्रोल करायला त्या वापरा.
तेच मेन आहे सर. ते तुमचे मी हे जे व्हिडिओ बनवता का आपण बोलतो, ते प्रत्येक व्हिडिओ मी बघतो आणि याच्यातच अर्ध्या फवारण्या मी पूर्णतः फवारणी हेच करतोय.
पण ते लोकांना पण पाठवा, तुम्ही पाहिल्यानंतर आहे ना त्याची लिंक लोकांना पण पाठवत जा.
मला हो, मी सांगतो. आणि आपलं जे फॉर्म्युला आहे का हायड्रोजन पॅरासाईट आणि टी कोर आणि लान्स प्रो, हे मी गेलं याच्यात मला कंट्रोल झालाय. पण आता जे परत हे दमट वातावरण आहे सध्या, तो परत माझ्या बागेत तो ऍक्टिव्ह झालाय. त्याच्यामुळे मी पेपर टाकू का नको, टाकू का नको असं होतं.
Okay okay. नाही पण फवारणी तुम्हाला जी आहे ती कंटिन्युअस चालू ठेवावी लागणार आहे, कारण वातावरण आता पण तेलकटचं झालेलं आहे, काही एरियात पाऊस पण पडलेला आहे.
हो, आमच्या तिकडे थोडासा झालाय, इतका नाही. पण मग तो प्रश्न होता त्याच्यासाठी. आणि माझा माल सध्या तर ॲव्हेना माझं कंटिन्यू चालू, अप्रतिम रिझल्ट आहे सर. माझ्याकडे मोसंबीचे 1000 झाडं आहे, मी त्याचा व्हिडिओ पाठवतो तुम्हाला. एक नंबर सेटिंग आहे सर. फक्त ॲव्हेना, बेसल डोस बी नाही आहे माझा, फक्त ॲव्हेना आणि शेणखत टाकलं. तर आम्ही जवळपास 15 वर्षापासून मोसंबीची शेती करतो, आमचे वडील करत होते. ते इतकी सेटिंग आम्ही अजून बघितली नव्हती.
छान छान. अवेना सगळ्या पिकांना वापरा, एक पण पीक सोडू नका की ज्या पिकाला अवेना जात नाहीये.
हो, मोसंबीला चालू केलं मी आता, बाकी हे कापूस वगैरे असतो त्यालाही देऊ.
सगळ्या पिकांना वापरा.
माझा तिसरा प्रश्न सर, तर मग आता काय करावं नेमकी, की टाकावं की नाही टाकावं? माल माझा 200,
नाही टाकायचा. वरती टाकणार असाल, फाटायची रिस्क घेणार असाल तर टाका, झाडावरती कव्हर नका करू.
त्याच्यात नुकसान आहे सर. साईडची झाडं ते वाकले आमच्या तिकडे, वाळवटीन जे उडले ना, ती साईडची आणि ताटीला बांधलंय ना ती साईडना, चारी साईडच्या गल्ल्याने, तर ते असे वाकले, मग ते तर विल्टना जाते ना सर.
हा हा. नाही, वाकल्यानंतर आहे ना तिथं तुम्ही ड्रेंचिंग करा, कॉपर तर जात नाहीये, पण वाकलेले झाडं पुन्हा तुम्ही सरळ करू नका.
अच्छा, ते वारं खसाखस ओढतंय ना त्याला.
बरोबर आहे ना.
आणि माझा माल आहे ना सर, आता वन टाइम सेटिंग माझी आयोजना चालू होती.
हा,
रेसिपी बरेचसे कामं केले मी, ट्रेनिंग नसलं केल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी हुकल्या, पण बऱ्याचशा मी केल्या. व्हिडिओ बघ.
पण आता आहात ना तुम्ही आंबे बहाराला?
आंबे बार आता घेते का? मिरग बार आहे ना सध्या.
नाही नाही, आंबे बहाराचं पण सेशन चालू आहे, मृग बहाराचं पण चालू आहे आणि आता हस्त बहाराचं पण चालू होणार आहे.
अच्छा, नाही आम्ही आंब्याच घेतो ना. असं चालतं का?
ठीक आहे, पण आंबे बहाराचं जे आहे ना ते सेशनला तुम्ही रजिस्ट्रेशन करा ना आता.
आता कधी होणार आहे मग ते, किती तारखेला?
नाही नाही, ते सेशन चालूच असतात. मागचे रेकॉर्डिंग तुम्हाला मिळतात व्हिडिओचे आणि पुढे लाईव्ह कोर्सेस तुम्हाला अटेंड करता येतात.
हा, मी रजिस्ट्रेशन केलंय ते तुमचा रोग व्यवस्थापनचे जे छोटे छोटे व्हिडिओ आहे का, आता तुम्ही 31 मार्च व्हिडिओ टाकला ना, तो बघितला, त्यांनी पण लय फायदा झाला.
हा हा,
तुमच्या बोलण्यावरूनच मला लय फायदा होतो इकडं. तर ट्रेनिंग केल्यावर तर खूपच होईल.
मग कशाची वाट पाहताय? <laughs>
तर मग काय करू सर, मला निर्णय द्या.
नका टाकू.
नका टाकू. पण मालाला ते आता एक काय आहे, झाड थोडं छोटे आहे आणि माल जास्त आहे. मी तुमचा सकाळी एक व्हिडिओ पाहिला की जे 6 फूट उंच झाड आहे, 4 फूट ज्याची रुंदी आहे, त्याला तुम्ही 48 किंवा 50च्या आतच फळं सांगितले. तर माझी सेटिंग लई आहे ना, आता तो एवढा झालाय, मला तोडा पण वाटायला, नेमकी करू काय, साईज घेईल का?
तोडायचे तोडायचे, तेलकट कंट्रोल नाही होणार आहे.
अच्छा.
लालच ठेवू नका. मी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड बोलणारा माणूस आहे. जेव्हा बागेत तेलकट राहतं त्यावेळेस जेवढा कमीत कमी माल ठेवता येईल तेवढा कमीत कमी माल ठेवा.
अच्छा, तू एकाच साईड.
कारण झाड वीक झालं, झाडाला ताण आला की तेलकट वाढला म्हणून समजा.
अच्छा, पण तो मागच्या वर्षी माझं दुसरं पीक आहे माझं, मागच्या वर्षी एकही फळ सापडलं नाही माझ्या बगीच्यात.
हे जे आपला हावरटपणा आहे ना तोच तर तेलाला जास्त पोषक असतो.
हा, मग कवर न करू.
नको,
आणि जर इंग्लिश पेपर घातला तर?
इंग्लिश पेपर घाला. आधी Microshield किंवा Huwasanची फवारणी करा उद्या, आज संध्याकाळी, आणि उद्या जेवढे आज फवारलं तेवढं उद्या कव्हर करून टाका पेपरनी, ते चालेल.
100 न आता त्याच्यावरच चट्टे दिसाल, कारण मोठाला माल आहे, उघडा आहे ना तो, त्याच्यामुळे आता दिसाल.
बरोबर आहे ना?
इंग्लिश पेपर घालतो मग.
हो हो,
चालतंय सर.
ठीक आहे.
हो,
ठीक आहे कैलासजी, thank you so much.
धन्यवाद सर, धन्यवाद.